नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जेएनयू आणि रोहित वेमुला आत्महत्या प्रकरणाचे पडसाद संसदेत उमटले, कामकाज वारंवार विस्कळीत. राज्यात डान्स बारवरची बंदी उठवण्याबाबतच्या निर्णयावर फेरविचार करण्यास सर्वोच्च न्यायालयाचा नकार. जनतेच्या अपेक्षा पूर्ण करणाराच अर्थसंकल्प असेल, रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांची लोकसभेत ग्वाही. जेएनयू प्रकरणी कन्हैया कुमारच्या जामीन अर्जावरची सुनावणी दिल्ली सत्र न्यायालयानं पुढे ढकलली. नेपाळमध्ये विमान अपघात, विमानातील सर्वच्या सर्व तेवीस प्रवासी ठार. आणि बांगलादेशमध्ये आजपासून वीस षटकांच्या आशिया चषक क्रिकेट स्पर्धेला सुरुवात, सलामीचा सामना बांगलादेश आणि भारत यांच्यात रंगणार. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. जेएनयूमधल्या देशविरोधी घोषणा आणि हैदराबाद इथल्या रोहित वेमुला आत्महत्या प्रकरणाचे पडसाद आज संसदेत उमटले आणि सभागृहाचं कामकाज वारंवार विस्कळीत झालं. लोकसभेत आज कामकाज सुरू झाल्यावर विरोधकांनी घोषणाबाजी करत जेएनयू प्रकरणावर चर्चेची मागणी केली. या विषयावर त्वरित चर्चा व्हावी असा आग्रह विरोधी पक्षनेता मल्लिकार्जुन खरगे यांनी धरला. मात्र सध्या प्रश्नकाळ सुरू असून दुपारी या मुद्द्यावर चर्चा केली जाईल असं आश्वासन संसदीय कार्यमंत्री व्यंकय्या नायडू यांनी दिलं. जेएनयू प्रकरणी तीन वाजता सभागृहात चर्चा आहे. त्याआधी रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी रेल्वे अर्थसंकल्पासंबंधीच्या प्रश्नांवर उत्तरं दिली. जनतेच्या अपेक्षा पूर्ण करणाराच अर्थसंकल्प असेल असं सुरेश प्रभू म्हणाले. राज्यसभेत आज शून्य काळातच रोहित वेमुलाच्या आत्महत्येचा मुद्दा गाजला. बसपाच्या खासदार मायावती यांनी हा अत्यंत गंभीर विषय असून रालोआ सरकारच्या काळात दलितांवर अत्याचाराच्या घटना वाढल्याचा आरोप केला. सरकार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची विचारधारा लादण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोपही त्यांनी केला. हैदराबादच्या विद्यापीठातल्या घटनेची चौकशी करणाऱ्या न्यायिक आयोगातल्या एका दलित व्यक्तीचा समावेश केला जावा अशी मागणी त्यांनी केली. केंद्र सरकार या मुद्द्यावर लगेचच चर्चा करायला तयार आहे असं संसदीय कार्य राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी मायावती यांना उत्तर देताना सांगितलं. मात्र मायावती यांची मागणी आधी मान्य करावी असा आग्रह बसपाच्या सदस्यांनी धरला. यानंतर दोन्ही बाजूंनी घोषणा सुरू झाल्यानं सभागृहाचं कामकाज वारंवार तहकूब झालं आणि उपसभापती पी जे कुरियन यांनी कामकाज दोन वाजेपर्यंत तहकूब केलं.
दिल्लीच्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठात केलेल्या घोषणाबाजी प्रकरणी देशद्रोहाचा आरोप असलेल्या कन्हैया कुमारच्या जामीन अर्जावरची सुनावणी एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत राखून ठेवण्यात आली आहे. देशद्रोहाचा आरोप असलेल्या पाच फरार विद्यार्थ्यांपैकी उमर खालिद आणि अनिर्बन भट्टाचार्य या दोघांनीही काल रात्री उशिरा पोलिसांकडे शरणागती पत्करली. या दोघांची चौकशी होईपर्यंत कन्हैया कुमारच्या कोठडीची मागणी दिल्ली पोलिसांनी आज न्यायालयात केली. यावर न्यायालयानं सुनावणी राखून ठेवली. पाच जणांपैकी अन्य तीन जण अद्याप संकुलाच्या आत असल्याचं वृत्त आहे. हे तिघही लवकरच शरणागती पत्करण्याची शक्यता आहे. जवाहरलाल नेहरू विद्यापीठातल्या वादाच्या पार्श्वभूमीवर उच्च शैक्षणिक संस्थांचा दुरुपयोग टाळण्यासाठी आणि द्वेष आणि तिरस्काराच्या भावनांपासून त्यांचा बचाव करण्यासाठी मद्रास आयआयटीच्या प्राध्यापकांनी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना पत्र लिहिलं आहे. मद्रास आयआयटीचे प्राध्यापक श्रीपद करमारकर यांच्या नेतृत्वाखाली या संस्थेच्या छप्पन्न प्राध्यापकांनी पत्र लिहून अशा शैक्षणिक संस्थांमध्ये निर्माण होणाऱ्या द्वेषाच्या वातावरणाबाबत चिंता व्यक्त केली आहे. विचार आणि भाषण स्वातंत्र्याचं आपण समर्थन करत आहोत, मात्र या स्वातंत्र्याचा वापर वातावरण दूषित करण्यासाठी केला जाऊ नये असं या प्राध्यापकांनी म्हटलं आहे. नेपाळमध्ये आज सकाळी एक लहान प्रवासी विमान कोसळून झालेल्या अपघातात त्यातील सर्वच्या सर्व तेवीस प्रवासी ठार झाले. या विमानात वीस प्रवासी आणि तीन कर्मचाऱ्यांसह एकूण तेवीस प्रवासी होते. त्यामध्ये दोन परदेशी प्रवासी आणि दोन बालकांचा समावेश आहे. पोखराहून जॉमसॉमकडे जाणाऱ्या या विमानाचा संपर्क उड्डाणानंतर दहा मिनिटात खंडित झाला. तीन हेलिकॉप्टर्सच्या मदतीनं या विमानाचा शोध सुरू होता, मात्र खराब हवामानामुळे शोधकार्यात अडथळे येत होते. या अपघाताचं कारण अद्याप समजलं नसून खराब हवामानामुळे हे विमान कोसळल्याची शक्यता व्यक्त केली जाते. देशाची पहिली अणुपाणबुडी I N S Arihant नौदलाच्या सेवेत दाखल होण्यासाठी सज्ज झाली आहे. या पाणबुडीच्या विविध चाचण्या यशस्वी झाल्या आहेत. या प्रक्रियेअंतर्गत रशियाच्या मदतीनं या पाणबुडीच्या खोल समुद्रात चाचण्या घेण्यात आल्या. या पाणबुडीवर के पंधरा आणि बी ओ पाच ही मध्यम पल्ल्याची क्षेपणास्त्र तैनात आहेत. सातशे किलोमीटर अंतरावरच्या लक्ष्याचा वेध घेण्याची त्यांची क्षमता आहे. त्याचबरोबर के फोर ही बॅलिस्टिक क्षेपणास्त्र देखील या पाणबुडीवर असून ती तब्बल साडेतीन हजार किलोमीटर अंतरापर्यंत मारा करू शकतात. सहा हजार टन वजनाच्या या अणुपाणबुडीवरून पाण्याखालून तसंच समुद्राच्या पृष्ठभागावरून आण्विक क्षेपणास्त्रांचा मारा करता येतो. पाण्याखाली असतानाही एखाद्या विमानाचा वेध घेण्याची क्षमता या पाणबुडीत आहे. भारत अरिहंतसहित पाच अणुपाणबुड्या तयार करत आहे. राज्यातल्या डान्सबारवरची बंदी उठवण्याबाबतच्या निर्णयावर फेरविचार करणार नाही असं सर्वोच्च न्यायालयानं आज स्पष्ट केलं आहे. राज्यातल्या डान्सबारवर सरकारनं लादलेल्या अटींबाबत आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. या अटी जाचक असल्याची याचिका बार मालकांनी केली आहे.
बार मालकांच्या अपेक्षांना येत्या एक मार्चपर्यंत उत्तर द्यावं असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकार आणि पोलिसांना दिले. डान्सबार बंदी उठवण्याबाबतचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय सरकारवर बंधनकारक असल्याचं सांगत या निर्णयाची अंमलबजावणी न केल्याबाबत न्यायालयानं आज नाराजी व्यक्त केली. डान्सबार मालकांना बार आणि डान्स करण्याची जागा वेगवेगळी ठेवावी लागेल, तसंच सर्व डान्स बारमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावावे लागतील यासह सुमारे सव्वीस अटी राज्य सरकारनं घातल्या आहेत. मात्र या अटी जाचक असल्याचं सांगत बार मालकांनी त्याविरोधात सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली आहे. संसदेत उद्या रेल्वे अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्याबाबत विविध रेल्वे प्रवासी संघटनांसह नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया दूरदर्शनकडे व्यक्त केल्या आहेत. पाहूया.
सहा ते बारा, सकाळी सहा ते बारा जे ड्युटीचा टाईम आहे त्याच्या दरम्यान जे रेल्वेचे फेरी आहे ते काहीतरी गाड्यांमध्ये त्यांनी वाढ वाढीव करायला पाहिजे.
सर्व अपंगांचा प्रवास सुखकर आणि सर्वांना चांगला प्रवास मिळावा हीच रेल्वेकडनं अपेक्षा आहे.
प्रत्येक बजेटच्या आधी रेल्वे मंत्र्यांनी देशभरातून लोकांच्या आकांक्षा आणि अपेक्षा मागवून घ्याव्यात आणि त्याचा एक आढावा आपल्या बजेटमध्ये नेहमी सादर करावा. त्याच्यातून बजेटचं स्वरूप आपल्याला बदललेलं दिसेल.
रेल्वे बजेट जेव्हा एकदा येतं तर त्याच्याशी जुळलेल्या ज्या काही गोष्टी, ज्या काही प्रॉब्लेम्स त्याच्यात येतात त्या वर्षातनं एकदा जर रेल्वे बजेट मांडत आहे तर त्या वर्षभर तशाच असायला हवा.
सहा प्लॅटफॉर्म जे चाळीस वर्षापूर्वीपासून तेच प्लॅटफॉर्म आहेत, अजून दोन प्लॅटफॉर्म वाढवायला पाहिजे पुणे स्टेशनवरती. ह्या बजेटमध्ये त्याची तरतूद करावा.
पुणे स्टेशनवर सेफ्टी, सुरक्षा आणि सुविधाचा इतका अभाव आहे की वर्ल्ड स्टेशनच्या नॉर्म्सप्रमाणे इथं खानपान कुठल्याही प्रकारची क्वालिटी मिळत नाही.
आमची मागणी आहे की ह्या नव्वद रेल्वे स्थानकामध्ये हाय लेवल प्लॅटफॉर्म झाले पाहिजेत, कव्हरिंग शेड झाले पाहिजेत आणि बसण्याचे बेंचेसही मिळाले पाहिजे.
नांदेडहून जे अमृतसर निघती त्याच्यानंतर दिल्लीला जाणारी गाडी एखादी दुसरी जर अजून करून दिली त्याकरिता पॅसेंजर करता सोय होईल.
मॅन आवरचा विचार करायचा झाला तर प्रचंड आपण वेळ वाया घालवतोय. तो उत्पादकतेत घालवण्यासाठी स्टेशन्ससाठी काही खर्च करणं हे गरजेचंच आहे.
कोल्हापूर आणि वैभववाडी तो रेल्वे मार्ग आहे तो जोडला जावा, जेणेकरून घाट पश्चिम महाराष्ट्र आहे आणि कोकण याचा चांगला सहयोग जोडला येईल.
केंद्र सरकार आणि राज्य शासनाच्या विविध योजना आणि धोरणांची माहिती तळागाळातल्या सामान्य नागरिकांपर्यंत पिलर्स ऑफ इंडिया या नियतकालिकाच्या माध्यमातून पोहोचवण्यात येते. ही कौतुकास्पद गोष्ट असल्याचं मत उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी व्यक्त केलं. हे केवळ नियतकालिक न राहता ती राज्यस्तरीय चळवळ व्हावी असंही देसाई यांनी म्हटलं आहे. मुंबईत काल पिलर्स ऑफ इंडियाचं प्रकाशन झालं, त्यावेळी ते बोलत होते. पत्रकारितेतला सकारात्मक दृष्टिकोन घेऊन पिलर्स ऑफ इंडिया हे नियतकालिक सुरू होत आहे, ही आनंदाची बाब असून याचा सर्वच प्रसारमाध्यमांनी आदर्श घ्यावा असं आवाहन देसाई यांनी केलं. नवउद्योजक युवकांनाही हे नियतकालिक मार्गदर्शक ठरेल असंही देसाई म्हणाले.
केंद्र सरकारच्या आरोग्य विभागानं विडी उद्योगावर लादलेल्या जाचक अटी तात्काळ रद्द कराव्यात या मागणीसाठी सोलापूर विडी कामगार संघटनेनं आज बाळे रेल्वे स्थानक इथं रेल रोको आंदोलन करून आपला निषेध व्यक्त केला. नागरिकांच्या आरोग्याच्या हितासाठी विडी बंडलाच्या वेष्टनावर ठळकपणे कर्करोगाच्या सावधानतेचा इशारा छापणं बंधनकारक करण्यात आलंय. तसंच धूम्रपान कायद्यातून विडी उद्योगाला वगळण्यात यावं या मागणीसाठी गेल्या आठ दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यातल्या विडी कामगारांनी संप पुकारला आहे. विडी कामगारांच्या मागण्या शासनानं तत्काळ मान्य केल्या नाहीत तर यापुढे सोलापूर बंद ठेवण्याचा इशारा कामगार नेते विष्णू कारमपुरी यांनी दिला आहे. आज जागतिक स्तरावर मुद्रण क्षेत्रात मोठे बदल होत असून ते बदल आपणही स्वीकारायला हवेत असं मत महाराष्ट्र मुद्रण परिषदेचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेकर यांनी व्यक्त केलं. जळगाव इथल्या मुळजी जेठा महाविद्यालयातर्फे जागतिक मुद्रण दिनानिमित्त आयोजित चर्चासत्रात ते बोलत होते. यावेळी दैनिक लोकमतचे मुख्य संपादक मिलिंद कुलकर्णी, महाराष्ट्र मुद्रण परिषदेचे उपाध्यक्ष आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. मुद्रण क्षेत्रात प्रशिक्षित युवकांना उत्तम संधी असल्याचंही आंबेकर यावेळी म्हणाले. आदिवासी समाजाचं उगमस्थान समजल्या जाणाऱ्या गोंदिया जिल्ह्यातल्या पाच दिवसीय कचारगड गुफा यात्रेला सुरुवात झाली आहे. या दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय गोंडवाना महासंमेलनाचं सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांच्या हस्ते उद्घाटन झालं. पर्यटनाला क दर्जा मिळाल्यानं या ठिकाणचा हवा तसा विकास होऊ शकला नसल्यानं लवकरच या ठिकाणाला पर्यटनाचा ब दर्जा मिळवून देणार असल्याचं बडोले यांनी यावेळी सांगितलं. गेल्या तीस वर्षांपासून कोयापुनम पौर्णिमेला ही यात्रा भरवण्यात येते. या यात्रेसाठी तब्बल सोळा राज्यातले आदिवासी बांधव आपलं आराध्य दैवत असलेल्या पहांगीपारी कोपार लिंगुमा काली कंकालीचं दर्शन घेतात. अत्यंत संवेदनशील नक्षलग्रस्त भागात ही यात्रा भरत असल्यानं या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. वर्षानुवर्ष पारंपरिक शेती करणारा शेतकरी आता जास्त नफा मिळवून देणाऱ्या फळशेतीकडे वळू लागलेला दिसतोय. नंदुरबार जिल्ह्यातल्या कृषीनिष्ठ पुरस्कारप्राप्त एका शेतकऱ्यानं आपल्या दहा एकर जमिनीत डाळिंब शेती फुलवून मागास जिल्ह्यातले शेतकरीही प्रयोगशील असल्याचं सिद्ध केलंय.
नंदुरबार जिल्ह्यातल्या प्रतापपूर या गावातील निसार अली मकरानी या शेतकऱ्यानं पारंपरिक पिकाच्या लागवडीऐवजी फळशेतीचा पर्याय निवडला आहे. आपल्या दहा एकर शेतजमिनीवर त्यांनी भगवा जातीच्या डाळिंबांची लागवड केली आहे. रोप लावणीपासून त्यांनी अनुभवी शेतकऱ्यांचं मार्गदर्शन घेतलं, बदलत्या हवामानाचा अभ्यास केला, त्याप्रमाणे ठिबक सिंचन, खतांचं नियोजन, जंतुनाशक फवारणी, वाफे तयार करून आपल्या एक एकर जागेत चारशे डाळिंबाच्या झाडांची लागवड केली आहे. डाळिंबाचा पहिला बहर मार्च आणि एप्रिल महिन्यात तर दुसरा बहर हा ऑक्टोबर महिन्यापासून तयार होणार आहे. डाळिंबासोबत टरबूज, मिरची, कारली ही आंतरपिकेही घेतली जात आहेत.
हे आंतरपिकांमध्ये मला पंधरा महिन्यामध्ये एकरी दोन लाख रुपये नफा मिळालेला आहे. डाळिंबा विक्रीचे केंद्र आहेत, तिथे मी पाठवू. व्यापारी जर इथे आले तर व्यापारींना इथेच माल देऊ. कमीत कमी दीड ते दोन लाखापर्यंतची एकरी उत्पन्न मला भेटेल असं मला शक्यता पूर्ण आहे.
मकरानी यांचा हा पहिलाच प्रयोग यशस्वी होताना दिसत असल्यानं इतर शेतकऱ्यांना या शेतीपासून प्रेरणा घेऊन पारंपरिक पिकांबरोबरच फळबागायतीच्या पर्यायाचा विचार करायला हरकत नाही.
आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वाखालच्या पंचायत राज समितीनं उस्मानाबाद जिल्ह्यातल्या कामकाजाचा आढावा घेतला. करजखेडा इथल्या शाळेलाही त्यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला, तसंच शालेय पोषण आहाराची चव चाखली. विधिमंडळ सदस्यांचा समावेश असलेल्या या समितीनं राज्यातल्या आठ जिल्हा परिषदांच्या लेखापरीक्षण अहवालांचा आढावा घेतला असून त्यातून सुमारे दीड हजार कोटी रुपयांचा महसूल शासनाला मिळवून दिला आहे, असं आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी सांगितलं. आधुनिकीकरणाच्या नावाखाली एकीकडे मेक इन इंडिया यासारखे कार्यक्रम राबवण्यात येतात, तर दुसरीकडे सांस्कृतिक आणि शैक्षणिक क्षेत्रात सरकारकडून आपलेच विचार बिंबवण्याचा प्रयत्न केला जातो, असं मत ज्येष्ठ पत्रकार दिलीप पाडगावकर यांनी व्यक्त केलं. People's Union for Civil Liberties जनआंदोलनाचा राष्ट्रीय समन्वय आणि समविचारी संघटनांच्या वतीनं पुण्यात शिक्षण संस्था, पत्रकारांवरील दडपशाही आणि देशद्रोहासंबंधीच्या कायद्याचा गैरवापर या विषयांवर चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. राजकीय समीक्षक सुहास पळशीकर, प्राध्यापक doctor Nitish Navgare, doctor Manisha Gupte, doctor Ramesh Awasthi इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. जाट समाज आणि मराठा समाज यांच्या आरक्षणाचा विषय वेगवेगळे आहे. सरकारनं मराठा समाजाला कायदा करून सोळा टक्के आरक्षण दिलंय, मात्र त्यात उच्च न्यायालयात कायदेशीर अडचणी निर्माण झाल्या असल्यानं त्याची अंमलबजावणी लांबली असल्याचं मराठा सेवा संघाचे संस्थापक पुरुषोत्तम खेडेकर यांनी सांगितलं. आरक्षणासाठी आम्हाला रस्त्यावर येण्याची गरज नसून सरकारसोबत सुसंवाद ठेवून आरक्षण पदरात पाडून घ्यायचं आहे आणि ते आम्हाला मिळणारच असल्याचा आत्मविश्वास खेडेकर यांनी व्यक्त केला. पंढरपूरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. शेतकऱ्यांची सध्या बाजारातली पत कमी झाली असून त्यांना मानसिक आधाराची गरज आहे. कर्जाच्या भीतीनं बळीराजानं आत्महत्या न करता कर्ज फेडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करावा असा सल्लाही त्यांनी यावेळी दिला. गजानन महाराजांच्या जय जयकाराच्या गजरात गजानन महाराजांची पालखी आणि पायदळ दिंडी आज वाशिम जिल्ह्यात दाखल झाली. गजानन महाराज संस्थान पुसदच्या वतीनं या पालखी आणि पायदळ दिंडीचं आयोजन करण्यात आलंय. महाराजांच्या दिंडीमुळे वाशिम जिल्ह्यात भक्तिमय वातावरण निर्माण झालं असून भाविकांनी भक्तिभावानं दर्शनाचा लाभ घेतला. वाशिम जिल्ह्यातून पुढे शेगावकडे या दिंडीचं मार्गक्रमण झालं.
पुण्याच्या राष्ट्रीय चित्रपट संग्रहालय इथं येत्या सव्वीस फेब्रुवारी ते सहा मार्च या कालावधीत चित्रपटांचं जतन आणि त्याची पुनर्प्राप्ती या विषयांवर आंतरराष्ट्रीय कार्यशाळेचं आयोजन केलं आहे, अशी माहिती राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयाचे संचालक प्रकाश मगदुम यांनी काल पत्रकार परिषदेत दिली. या कार्यशाळेचं उद्घाटन अभिनेते नसरुद्दीन शाह तसंच माहिती आणि प्रसारण खात्याचे सचिव सुनील अरोरा यांच्या हस्ते होईल असं त्यांनी सांगितलं. या कार्यशाळेमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरील विविध विषयातील सतरा तज्ज्ञ सहभागी होणार असून एक हजार चित्रपट आणि एक हजार लघु चित्रपटांचं डिजिटलायझेशन केलं जाणार असल्याचंही ते यावेळी म्हणाले. या कार्यशाळेत विद्यार्थ्यांसह चित्रपट संग्रहालयाचे अधिकारी आणि कर्मचारी यांना प्रशिक्षण देण्यात येणार असल्याचंही मगदुम यांनी सांगितलं. बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागाच्या वतीनं महानगरपालिकेचा प्राथमिक आणि माध्यमिक शाळातील विद्यार्थ्यांना बालक मेळावा आणि क्रीडा प्रात्यक्षिकांचा कार्यक्रम मुंबई इथं घेण्यात आला. मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकर या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी होत्या. पालकमंत्री सुभाष देसाई, मुंबई उपनगराचे पालकमंत्री विनोद तावडे, राज्याचे पर्यावरण मंत्री रामदास कदम हे विशेष पाहुणे म्हणून, तर उपमहापौर अलका केरकर आणि महापालिका आयुक्त अजॉय मेहता हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी मल्लखांब, लेझिम यासह अनेक प्रकारच्या क्रीडा प्रात्यक्षिकांनी उपस्थितांची मनं जिंकली. जगद्गुरू तुकोबाराय प्रतिष्ठानच्या वतीनं परभणी इथं दुष्काळी परिस्थितीत विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सहा व्यक्तींना शिवछत्रपती गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. कृषी क्षेत्रासाठी विलास बाबर, शिक्षण क्षेत्रासाठी नितीन लोहट, तर पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी पंकज क्षीरसागर यांना आमदार राहुल पटेल पाटील यांच्या हस्ते पुरस्कार प्राप्त करण्यात प्रदान करण्यात आले. नुकत्याच संपन्न झालेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे शहाऐंशीव्या जयंतीचं औचित्य साधून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. बांगलादेशमध्ये आजपासून टी ट्वेंटी आशिया चषक क्रिकेट स्पर्धा सुरू होते. सलामीच्या सामन्यात यजमान बांगलादेश आणि भारत यांची मिरपूर इथं लढत होणार आहे. भारतानं गेल्या सहा लढतीत पाच विजय मिळवल्यानं या सामन्यातही भारतीय संघ पूर्ण क्षमतेनं खेळ करण्याची शक्यता आहे. मात्र कर्णधार महेंद्रसिंग धोनीच्या दुखापतीचा फटका भारतीय संघाला बसण्याची भीती आहे. त्यातच यापूर्वी बांगलादेशच्या संघानं भारतीय संघासमोर मोठं आव्हान निर्माण केलं होतं. त्यामुळे आजचा सामनाही चुरशीचा होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पणजी दूरदर्शन केंद्राचे कार्यक्रम अधिकारी सिप्रियानो लोपेज यांचं आज पणजीत अल्पशा आजारानं निधन झालं. ते चोपन्न वर्षांचे होते. एकोणीसशे ब्याण्णव साली ते प्रसारण अधिकारी म्हणून पणजी दूरदर्शन केंद्रात रुजू झाले. त्यानंतर दोन हजार पाच सालापासून त्यांनी कार्यक्रम अधिकारी म्हणून काम पाहिलं. पाश्चात्य संगीतावर आधारित त्यांनी निर्मित केलेला एक कार्यक्रम विशेष गाजला होता.
हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यातील हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. जेएनयू आणि रोहित वेमुला आत्महत्या प्रकरणाचे पडसाद संसदेत उमटले, कामकाज वारंवार विस्कळीत. राज्यात डान्सबारवरची बंदी उठवण्याबाबतच्या निर्णयावर फेरविचार करण्यास सर्वोच्च न्यायालयाचा नकार. जनतेच्या अपेक्षा पूर्ण करणाराच अर्थसंकल्प असेल, रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांची लोकसभेत ग्वाही. जेएनयू प्रकरणी कन्हैया कुमारच्या जामीन अर्जावरची सुनावणी दिल्ली सत्र न्यायालयानं पुढे ढकलली. नेपाळमध्ये विमान अपघात, विमानातील सर्वच्या सर्व तेवीस प्रवासी ठार. आणि बांगलादेशमध्ये आजपासून वीस षटकांची आशिया चषक क्रिकेट स्पर्धा सुरू. सलामीचा सामना बांगलादेश आणि भारत यांच्यात रंगणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.